जनावरांची जी कत्तल केली जाते आणि त्या माध्यमातून रक्तमिश्रित सांडपाणी हे त्या ठिकाणी असलेली मोसम नदी आणि गिरणा नदीच्या संगमात सोडलं जातं, की हे सगळं पाणी ज्यावेळेला आजूबाजूला असलेल्या नाल्यांच्या माध्यमातून हे हे कत्तलखाने महापालिकेचा एकच अधिकृत कत्तलखाना आहे, पण त्याचबरोबरीनं अनेक अवैध कत्तलखाने त्या ठिकाणी आहेत. काही ठिकाणाहून घरातूनच ह्या कत्तली केल्या जातात आणि मग हे जे काही पाणी आहे ते नाल्यांच्या माध्यमातून कुठलीही प्रक्रिया न करता या नदीमध्ये सोडलं जातं.
कत्तलखाने हे चालू ठेवले जातात अनधिकृत, त्याच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा असते, पोलिसांकडनं अपेक्षा असते आणि काही ठिकाणी कारवाई देखील झालेली आहे. परंतु ज्या दिवशी सण असतो त्या सणाच्या दिवशी अनेक ठिकाणी वेगवेगळे महानगरपालिकेमार्फत किंवा नगरपालिकेमार्फत हे कत्तलखाने तयार केले जातात. त्याच्यामध्ये वाळू असेल, माती असेल, अशा पद्धतीचे ते ठिकाणं तयार केली जातात. त्याच्यामध्ये ते बाकी सगळ्या गोष्टी करून ते रक्त बाहेर येणार नाही याची दक्षता देखील त्यावेळी महानगरपालिका घेते.
जे नियमात अधिकृत असतील त्यांच्यावर काय नाही होणार.
विक्रांत पाटील लास्ट,
सन्माननीय सभापती महोदय, मालेगाव महापालिका क्षेत्रातील अवैध कत्तलखान्यांच्या माध्यमातून जनावरांची जी कत्तल केली जाते आणि त्या माध्यमातून रक्तमिश्रित सांडपाणी हे त्या ठिकाणी असलेली मोसम नदी आणि गिरणा नदीच्या संगमात सोडलं जातं.
थोडक्यात.
हिंदू संस्कृतीमध्ये सभापती महोदय, ज्या पद्धतीनं नदीला आईचं महत्व आम्ही सगळे देतो, आपण सगळे देतो, आणि जर का अशा पद्धतीनं अवैध कत्तलखान्यांच्या माध्यमातून अशा हे पात्र अपवि अपवित्र करण्याचं काम होत असेल तर हिंदू धर्मियांच्या भावना यात भडकलेल्या आहेत आणि जातीय सलोखा त्या ठिकाणी कुठेतरी विस्कळीत होऊ शकेल अशी स्थिती तयार झालेली आहे. महापालिकेच्या माध्यमातून सत्तावीस व्यावसायिकांना आतापर्यंत सूचना देण्यात आल्या आहेत की जर का अशा प्रकारे या कत्तली होणार असतील तर त्यात जे काही रक्त तयार होतं ते आपण एखाद्या ड्रममध्ये जमा करावं आणि त्याची प्रक्रिया जी काही स्टँडर्ड आहे की ज्या पद्धतीने एम पी सी बी कडे पाठवून त्यातले जे काही चुकीचे कंटेंट्स आहेत ते काढून त्यानंतर प्रक्रिया करून ते पाणी डिस्पोज केलं पाहिजे, पण तशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या गोष्टींचं पालन त्या ठिकाणी होत नाहीये आणि त्यामुळे या अनुषंगाने त्यांच्यावरती अजून कुठलीही कारवाई, सूचना दिल्या पण सत्तावीस व्यवसाय व्यावसायिकांवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. तर पहिला प्रश्न माझा आहे की या विषयामध्ये या व्यावसायिकांवर आपण कारवाई करणार का? यानंतर सभापती महोदय, की हे सगळं पाणी ज्यावेळेला आजूबाजूला असलेल्या नाल्यांच्या माध्यमातून हे हे कत्तलखाने महापालिकेचा एकच अधिकृत कत्तलखाना आहे, पण त्याचबरोबरीनं अनेक अवैध कत्तलखाने त्या ठिकाणी आहेत. काही ठिकाणाहून घरातूनच ह्या कत्तली केल्या जातात आणि मग हे जे काही पाणी आहे ते नाल्यांच्या माध्यमातून कुठलीही प्रक्रिया न करता या नदीमध्ये सोडलं जातं आणि त्यामुळे त्या ठिकाणी या विषयामध्ये महापालिकेने जे काही उत्तर, या नगर विकास विभागाने जे काही उत्तर दिले सभापती महोदय, ते इतकं चुकीचं आहे. ते म्हणतात आम्ही महापालिकेच्या माध्यमातून या कत्तलखान्यांना कुठल्या प्रकारच्या सूचना दिल्या नाहीत.
म्हणजे एकीकडे आम्ही म्हणतोय सूचना दिल्यात पण कारवाई नाही, आणि त्या ठिकाणी उत्तरात म्हणतं की आम्ही सूचनाच दिल्या नाही. मग माझी या ठिकाणी मागणी आहे, या सूचना दिल्या नसतील तर या सूचना का दिल्या नाहीत, त्या अधिकाऱ्यांवर आपण तात्काळ कारवाई करणार का? जर का हे इतके दहा दहा वर्ष प्रश्न रखडतायत तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, हा एक प्रश्न आहे. सभापती महोदय, हे जे काही अवैध कत्तलखाने चालतायत हे तात्काळ बंद करण्याच्या कारवाईची माझी मागणी आहे. हे कत्तल अवैध कत्तलखाने कधीपर्यंत बंद होणार याचं टाइम बाउंड उत्तर अपेक्षित आहे. त्यामुळे या विषयातली एक मागणी आहे. आणि हे जे काही जे व्यावसायिक आहेत या व्यावसायिकांवरती आपण का, काय कारवाई करणार आणि ज्या अधिकाऱ्यांनी याला पाठीशी घालण्याचं काम केलंय त्यांच्यावरती काय कारवाई करणार, हे चार प्रश्न आहेत. सभापती महोदय, अजून एक यामध्ये गोदावरी नदी पात्राचा विषय आहे की नाशिकला आपण सगळेजण सिंहस्थ कुंभमेळ्याला त्या ठिकाणी साकारायला समोर चाललोय आणि अशा वेळेला गोदावरीच्या पात्रात सुद्धा अशाच प्रकारच्या कत्तलखान्यांच्या माध्यमातून पाणी हे नदीपात्रात सोडलं जातंय. आणि त्या ठिकाणी मी आपल्याला या विषयाचा पेनड्राईव्ह देणार आहे. उत्तरात म्हटलं की गोदावरी गोदावरीच्या पात्रामध्ये असं कुठल्याही प्रकारचं पाणी येताना दिसत नाही, अशा तक्रारी आलेल्या नाही. मी आपल्याला पेनड्राईव्ह या सभागृहात सुपूर्त करतोय की ज्यामध्ये आपल्याला दिसेल की कशा पद्धतीनं या पाण्यामध्ये पाण्याला अपवित्र करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जात आहे. त्यामुळे गोदावरीच्या पात्रात सुद्धा जे काही पाणी सोडलं जात आहे, नाशिकच्या आजूबाजूला असलेल्या या सगळ्या कत्तलखान्यांवरती आपण काय कारवाई करणार आणि ती कधीपर्यंत करणार, ही सुद्धा हा सुद्धा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी मालेगाव परिसरातील कुरेशी मोहल्ला ते सरदार चौक या भागातल्या कत्तलखान्याच्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ज्यावेळी कत्तलखाने हे चालू ठेवले जातात अनधिकृत, त्याच्यावर कारवाई करावी अशी अपेक्षा असते, पोलिसांकडनं अपेक्षा असते आणि काही ठिकाणी कारवाई देखील झालेली आहे. परंतु आज या लक्षवेधीच्या अनुषंगानं पोलिसांना देखील सूचना दिल्या जातील की ज्या ठिकाणी अवैध कत्तलखाने सुरू आहेत त्यांच्यावर तातडीनं कारवाई झाली पाहिजे. परंतु ज्या दिवशी सण असतो त्या सणाच्या दिवशी अनेक ठिकाणी वेगवेगळे महानगरपालिकेमार्फत किंवा नगरपालिकेमार्फत हे कत्तलखाने तयार केले जातात. त्याच्यामध्ये वाळू असेल, माती असेल, अशा पद्धतीचे ते ठिकाणं तयार केली जातात. त्याच्यामध्ये ते बाकी सगळ्या गोष्टी करून ते रक्त बाहेर येणार नाही याची दक्षता देखील त्यावेळी महानगरपालिका घेते. परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की मोसम नदी असेल किंवा गोदावरी नदी असेल या संदर्भातला पेनड्राईव्ह आपल्याकडे आहे आणि उत्तरामध्ये असं म्हटलंय की याच्यामध्ये कुठेही रक्तमिश्रित पाणी जात नाही अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. आणि आपण जर तो पुरावा दिला तर संबंधित हे उत्तर का दिलंय याची देखील चौकशी करून त्या संबंधितांवर कारवाई केली पाहिजे. कारण सभागृहामध्ये उत्तर देत असताना अशा पद्धतीचं उत्तर देऊन वेळ मारून नेण्याची पद्धत जर पुढे गेली तर कुठच्याच गोष्टीला न्याय मिळणार नाही, याच्याशी देखील आम्ही सगळे सहमत आहोत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. पण मोसम नदीच्या संदर्भामध्ये राज्य नदी संवर्धन योजनेतनं विक्रांतजी जवळजवळ दहा कोटी बावन्न लाख रुपये हे महाराष्ट्र शासनानं मंजूर केले. त्यातले पाच कोटी सव्वीस लाख रुपये हे ऑलरेडी मालेगाव नगरपालिका महानगरपालिकेकडे जमा करण्यात आलेले आहेत. आणि ज्याचा कुंभमेळ्याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी इथे केला त्याच्या संदर्भात रक्तमिश्रित पाणी सोडण्यात आलेलं नाही असं जरी उत्तर असलं तरी आपण तो पेनड्राईव्ह द्यावा, ती माहिती द्यावी, त्याची सखोल आपण चौकशी करू. आणि एक मात्र आपण निर्णय घेतोय, या संदर्भात कत्तल करणाऱ्या सगळ्या मंडळींची देखील चर्चा झालेली आहे की जो महानगरपालिकेचा कत्तलखाना आहे याच्यामध्येच भविष्यामध्ये कत्तल केली गेली पाहिजे. सण असू देत किंवा अन्य काही गोष्टी असते तिथंच त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा निर्णय देखील महानगरपालिकेने घेतलेला आहे.
जे नियमात अधिकृत असतील त्यांच्यावर काय नाही होणार.
विक्रांत पाटील लास्ट,
सन्माननीय सभापती महोदय, हे मी आपल्याला फोटोग्राफ सभागृहासमोर ठेवतो की ज्यामध्ये नद्यांच्या पाण्यामध्ये रक्तमिश्रित पाणी येत आहे.
थोडक्यात पाठवून द्या इकडे, आपण चौक चौक
मी हे पटलावरती सुद्धा देतो, हे सगळे फोटोज आहेत. मी पेनड्राईव्ह आपल्याला या ठिकाणी देणार आहे. या ठिकाणी मला मंत्री महोदयांना स्पेसिफिक मागणी आहे की मालेगावचा हा प्रश्न आहे आणि नाशिकच्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने प्रश्न आहे, त्यामुळे इथल्या अनधिकृत कत्तलखान्यांवरती कारवाई कधीपर्यंत होईल सभा सभापतीमध्ये हे जर स्पेसिफिक आलं तर याच्यामध्ये हा लॉजिकल एंडला विषय जाऊ शकतो.
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सांगितलं चौक.
पद्धतीनं सांगितलं की अनधिकृत कत्तलखान्यावर कारवाई करण्याचे निर्देश हे दिलेलेच आहेत, ते कदाचित द्यायची देखील आवश्यकता नाही कारण ते नियमामध्येच ते आहे. परंतु तशा पद्धतीनं अधिकारी करत नसतील तर आज सभागृहातनं ते निर्देश दिले जातील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.